महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ हा जिल्हा प्रशासनाच्या विरोधात नाही. संघटनेच्या नावाखाली काही जण प्रशासनावर दबाव टाकत आहेत. यामध्ये दिलीप कुराडे हे गेले 15 ते 20 वर्ष हा व्यवसाय करत आहेत. त्यांनी कधीही वडार समाजातील गरीब घटकांना बरोबर घेऊन व्यवसाय केलेला नाही. केवळ वैयक्तिक विचार केला आहे. मौजे नागेवाडी सर्वे नंबर 308 गेले 20 वर्ष व्यवसाय करत आहेत. त्यांनी खाण नंबर 8 घेतली आहे. समाजातील लोकांना पारंपरिक व्यवसायासाठी जिल्हाधिकारी सातारा यांनी राखीव ठेवलेल्या 5 खाणी समाजाला मिळू नये यासाठी हायकोर्टात त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सदर व्यक्ती कायम खोटे बोलून अधिकाऱ्यांवर दबाव आणत असून सगळ्यांची बदनामी करत आहे, असा आरोप महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे सातारा जिल्हाध्यक्ष रामचंद्र नलावडे यांनी केला आहे.
या पत्रकानुसार पर्यावरणाची जी अट आहे ती शिथिल झालेली अट आहे आणि त्या शिथिल झालेल्या अटीचा फायदा घेऊन त्याच्यामध्ये ते पिटिशनर म्हणून त्यांचं नाव आहे. आम्ही मागाशी सांगितलं जिल्ह्यातून एक प्रतिनिधित्व आम्ही एक दिलं होतं, त्याचं ते प्रतिनिधित्व करत होते म्हणून पिटिशनर म्हणून त्यांचं नाव तिथं आलं 4 जणांचं. पण असं नाही आहे, पिटिशनर ते स्वतः आहेत. पिटिशनर आहे ते महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ आणि त्या पिटिशनमधून जो स्टे आणला सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये, तो महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाने आणलेला आहे. पर्यावरणाची जी अट शिथिल केली ती पर्यावरणाची अट महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाने केली, परंतु त्याच्या पुढेही जाऊन त्यांनी हे पत्र सादर केलं कुठं कलेक्टरला की हे सगळं पर्यावरणाची अट शिथिल करून मी आणली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये व्यक्तिशः हा फायदा घेण्याचा कुठेतरी प्रयत्न झाला आहे. जर आम्ही संघटना म्हणून असो तर मी दीपक नलावडे म्हणून नाव घेऊन उपयोग नाही, मी संघटना म्हणून नाव घेणार. आणि त्याच्यामध्ये एक पत्र असं दिलं की ज्या कोणी संघटना व्यक्तिशः कुणीही जरी त्याच्यामध्ये परवानगी मागितली तर मला विचारल्याशिवाय कुणीही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रशासनाला त्यांनी देऊ नये. आणि आमचे अध्यक्ष इथे आहेत स्वतः, ज्या संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत ते सोडले तर हे पत्र आहे,
हे पत्र त्यांनी त्या प्रशासनाला दिलं.
तुम्ही एकदा बघा, तुम्ही वाचा ते.
उलटा उलटा दाखवा.
मध्ये फरक आहे. आम्ही प्रजा म्हणून राजाबरोबर लढतो. जर एकटा राजा पलीकडे जाऊन उभा राहिला आणि तो म्हणेल की मी समाजाच्या विरोधात लढतो तर त्याला आपण संघर्ष म्हणू शकतो का? संघर्ष हा नेहमी अन्यायाच्या विरोधात होत असतो आणि समाज म्हणून आम्ही सगळे एकत्र असतात. जर समजा मी तुम्हाला विचारतो, तुमच्याकडे दारुगोळा जास्त आहे पण माझ्याकडे मनुष्यबळ आहे, तुमच्याकडे दारुगोळा जास्त आहे माझ्याकडे मनुष्यबळ आहे, तर संघर्ष खेळण्यामध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल कोण असणार? ज्याच्याकडे वेपन्स आहेत तो असणार आहे. मग इथं आर्थिकदृष्ट्या जी बलाढ्य माणसं आहेत ती पलीकडच्या साईडला आहेत आणि जी कमकुवत आहेत, जी गरजू आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना कष्ट करायचं आहे, ज्यांना पोट भरायचं आहे, ही माणसं सगळे आमच्यासोबत आहेत. हा फरक आहे. आणि
आर्थिक नुकसान
तुमचं समाजाचं किती होऊ शकतं?
सर, आता गेल्या 3 वर्ष झालं आम्ही घरात आहे. आज आम्हाला रवी माने साहेब ह्यांची एक म्हणजे ह्यांची जी संघटना म्हणजे ह्यांची जी मजूर सोसायटी आहे, ह्या मजूर सोसायटीच्या माध्यमातून आज रवी माने काय आमचे काय ते आमचेच आहेत.
सोसायटी.
जे जे समाजाकडे परत आले ते समाजाचेच आहेत आणि त्यांनाही ती जाणीव आहे की समाज माझा आहे आणि मी समाजाचा आहे, त्यामुळे ते आमच्याकडे आले.
म्हणजे आर्थिक नुकसान आकडेवारी.
नुकसानच सांगतो तुम्हाला की
आकडेवारी सर काय सांगता येत नाही, पण
अंदाजे अंदाजे.
3 वर्ष झालं सर आम्ही घरी आज.
हो, पण तसं नाही हो, तुम्ही म्हणजे किती कुटुंब एकंदरीत ह्या आत्ताचा जो काही नुकसान?
उद्योग करत होते, आज ते रोजगाराला लागले. असेच आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती तिथं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि शासनानं आम्हाला दिले, मग आम्ही शासनाच्या विरुद्ध का भांडू? शासनाची आम्ही बदनामी का करू की शासन पैसे घेते? शासनाने पैसे घेतले, कुठले घेतले? रॉयल्टीचे पैसे घेतले. शेवटी शासन सुद्धा चाललं पाहिजे ना. बिना रॉयल्टीचं समजा मला 200 ब्रास आहे, मग माझे हजारो आहेत लोक, मग हजार दोन आले म्हणजे असं उत्खनन होतच नाही. म्हणजे दरवर्षी मी फुकटच खाणार का? त्यांचा हेतू तोच आहे, दरवर्षी त्यांना फुकट खायचं, आम्हाला नाही खायचं. आम्हाला शासनाला सुद्धा पैसे भरायचे आणि आमचा रोजीरोटीचा पण प्रश्न सुटला पाहिजे.
म्हणजे समाजाच्या नावावर खाणे पण फुकट त्यांना पैसे खायचे, रॉयल्टी बुडवायचे, असं तुमचं म्हणणं आहे.
आमचं म्हणणं तसं नाही आहे. आम्हाला जे राज्य शासनानं 200 ब्रास माफी प्रत्येक व्यक्तीला दिली, त्यांचं मत काय आहे की आता मी 15 जणांचा ग्रुप केला, 15 जणांचे मी ओळखपत्र देऊन दिले, त्या 200 ब्रास गुणिले 3000 ब्रास होणार.
पारंपरिक.
3000 ब्रास वर्षाला काय उत्खनन होत नाही, म्हणजे मला वर्षभर फुकट मिळालं, परत मी तेच परमिट I card देऊन मी परत घेणार. पण आम्हाला तसं नको आहे. आम्ही पैसे भरायला तयार आहे शासनाच्या नियमाप्रमाणे. आम्ही शासनाला पैसे भरतो, आम्हाला फक्त तात्पुरते परवाने आम्हाला उदरनिर्वाहासाठी द्यावे हीच आमची मागणी.
आणि उद्या 15 तारखेला त्यांनी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.